महाराष्ट्राची सांस्कृतिक व शैक्षणिक राजधानी असलेल्या पुण्यासोबत वेगाने विकसित होणारे pimpri chinchwad शहर महाराष्ट्रातील सर्वात मोठे पाचव्या क्रमांकाचे आणि देशातील एकोणीसाव्या क्रमांकाचे शहर आहे. आजच्या घडीला सुमारे तीस लाख लोकसंख्या असलेली ही स्मार्ट सिटी आता metro city म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्राचे नेते आणि उपमुख्यमंत्री श्री devendra fadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे आमदार mahesh landge यांच्या पुढाकाराने pune pimpri chinchwad मेट्रोच्या कामाला केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून चालना देण्यात आली. सुरुवातीला pcmc ते स्वारगेट आणि वनाज ते रामवाडी असा मेट्रोचा पहिला टप्पा हाती घेण्यात आला. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मार्गिकांचे लोकार्पण करण्यात आले. या मार्गिकेला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. केवळ पिंपरीपर्यंत नव्हे तर निगडीपर्यंत metro सुविधा असावी या कामी आमदार mahesh landge यांनी राज्य व केंद्र सरकारकडे आग्रह धरला आणि पाठपुरावा देखील केला. त्याला यश मिळाले आणि पिंपरी ते निगडीपर्यंतच्या दुसऱ्या टप्प्याचे कामही सुरू झाले. शहरातील नागरिकांना सार्वजनिक प्रवास सुविधा सक्षमपणे उपलब्ध व्हावी, शहरातील आगामी पन्नास वर्षात होणारी लोकसंख्या वाढ आणि दळणवळणाच्या सुविधा यांचा विचार करून दूरदृष्टीने आगामी काळात हिंजवडी, वाकड, पिंपळे सौदागर, नाशिक फाटा, bhosari, चाकण, हिंजवडी, भूमकर चौक, डांगे चौक, वाल्हेकरवाडी, रावेत, निगडी, तळवडे, चाकण, निगडी, त्रिवेणी नगर, चिखली, मोशी, चरहोली, दिघी, विश्रांतवाडी, धानोरी, लोहगाव, वाघोली अशा तीन नवीन मार्गांचा डी पी आर तयार करावा अशी मागणी आमदार mahesh landge यांनी राज्य शासनाकडे केली आहे. सदर मार्ग विकसित झाल्यास खऱ्या अर्थाने metro city म्हणून पिंपरी चिंचवडची ओळख निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.